बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा धरणातून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पातळी निश्चित करण्याच्या दृष्टीने मांजरा धरणाचे दोन वक्रद्वारे क्रमांक एक आणि सहा शून्य पूर्णांक पंचवीस मीटर उंचीने उघडून मांजरा नदी पात्रात सतराशे तीस क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आला. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी जास्त करण्यात येईल, अशी माहिती पूर नियंत्रण कक्ष मांजरा प्रकल्प धनेगाव यांनी दिली. मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये. कुठलीही जीवित कोणतीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असा इशारा जलसंपदा खात्यानं दिलाय. प्रतिनिधी Poonamchand Pardeshi, news today twenty four, Kaij, Beed.